उकाड्याने त्रस्त असणाऱ्या नागपूरकरांना आता दिलासा मिळाला आहे. नागपुरात पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे आणि पाऊस म्हटलं तर सगळ्यात पहिले काय आठवतं? गरमागरम भजी आणि चहा. आता आपण बघू शकतो की नागपूरच्या चहाच्या टपरीवर नागरिकांनी जे आहे गर्दी केलेली आहे गरमागरम चहा प्यासाठी आणि आपण आता त्यांच्याशी जे आहे बोलणार आहोत. काय सांगाल सर, आता उष्णतेची लाट होती, उकाड्याने नागपूरकर त्रस्त झाले होते आणि नागपूरमध्ये पाऊस म्हटलं की चहा आणि गरमागरम भजे आठवत आहेत. आता तुम्ही चहा प्यायला आले आहे, नागपूरमध्ये पाऊस पडतात, पाऊस पडलाय, कसं वाटतं?
आता चहा झाला आहे, आता भजी येईल थोड्या वेळात.
हां
हा पहिला पाऊस आहे नागपूरचा. एकतर पावसाला उशीर झाला, कारण की साधारणतः 7 तारखेच्या आसपास यायला पाहिजे होता, पण हा <clears throat> थोडं 10-15 दिवस म्हणजे 7 दिवस उशीर आला. आता पुढचे 5-6 दिवस आणखी पाऊस आहे, त्यामुळे नागपुरातले सगळ्या टपऱ्या, चहा, भजीची दुकानं सगळी सजतील आणि nagpur लोक त्यावर ताव मारतील.
दादा, काय वाटतं, पाऊस आलाय आणि सगळ्यांना आतुरतेने पावसाची वाट होती.
पाऊस आनंदाचा क्षण आहे, प्रत्येकाला प्रतीक्षा होती, आता तो आला आहे. आता आम्ही चहाचा आनंद घेतो. याच्यापूर्वी आम्ही समोसे गरमागरम खाऊन झालेले आहेत आणि आता याच्यानंतर कदाचित सायंकाळी आणखी भजे वगैरे काहीतरी बेत होईलच.
म्हणजे इकडे नागपुरात पावसाने जोरदार हजेरी लावली आणि तुम्ही तिकडे जोरदार बेत सुरू केलाय. तर इकडे पण आपण आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल?
पाऊस पहिला दिवस पावसाचा. राज्यात अन्य ठिकाणी चांगला पाऊस झाला, पण नागपूरला याची वाट होती. आज पाऊस पडला, थोडासा उकाड्यापासून आपल्याला थोडीशी
थोडासा दिलासा मिळाला आहे,
दिलासा मिळालेला आहे, पण या पावसात निरंतरता असणे आवश्यक आहे.
आवश्यक आहे. नक्कीच नक्कीच. आणि आपण पाहिलंय पाऊस पडला आहे, नागरिक नागपूरचे आहे ते खुश आपल्याला दिसत आहे. समोस्याचा बेत, भज्यांचा बेत, चहाच्या टपरीवर आता गर्दी सुरू झालेली आहे. आता दादा माझ्यासोबत आहे. दादा, पाऊस पडला आणि कुठेतरी आता दिलासा मिळालाय नागपूरकरांना.
एकदम नागपूरचं आल्हाददायक वातावरण झालेलं आहे. त्याच्यामध्ये समोसा झाला, म्हणजे जे काही गरमागरम पदार्थ आहे ते बोलवण्याचा आम्ही बेत केलेला आहे. तसेच आम्ही चहा देखील घेतो आहे गरमागरम, त्याचा आम्ही आस्वाद घेतो आहे.
नक्कीच नागपूरकरांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आपल्याला दिसतोय. तिकडेही आपल्याला आता चहाच्या टपरीवर सगळेच यायला सुरुवात झाली आहे. सर, काय सांगता, पाऊस पडलाय, पहिला पाऊस आणि उष्णतेची लाट, हीट आणि आता कुठेतरी दिलासा मिळालाय.
खूप दिलासा मिळाला. आणि हे नागपुरात अशी पाहिली तर या बरसातीची पहिलं पाणी आहे. हा पहिल्या पाण्यात ओला व्हायचा जो आनंद आहे, भजे आपले असे आता, आणि त्याच्यानंतर गरम गरम चाय, त्याच्यासाठी आम्ही निघालो बाहेर. खूप चांगलं वाटलं. थोडं पुष्कळ दिवसानंतर, म्हणजे तब्बल 3 महिन्यानंतर एवढं चांगलं शांततेत वातावरण वाढून खूप आनंद होत आहे. असाच पाणी नेहमी आणि कंटिन्यू राहावं अशी देवाचरणी इच्छा आहे. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. आपण इकडे पण आता येऊयात.
खरं तर दादा, पाऊस पडला आहे, सगळ्यांनाच पावसाची आतुरतेने वाट होती आणि पाऊस पडल्यानंतर गरमागरम चहाकडे सगळ्यांनी सगळ्यांची गर्दी, कसं वाटत आहे? दिलासा मिळालाय नागपूरकरांना उष्णतेतून?
आता चांगलं वाटून राहिलं पाणी आला तर, नाही तर घाबरट लागत होती.
पाणी आला तर.
हो.
इकडे पण आहे दादा, तुम्ही काय सांगाल?
पाणी आल्या पाहिजे, पाण्याची आवश्यकता आहे नागपुरामध्ये. सर्वीकडे भरपूर पाणी पडून राहिला, पण नागपुरात पाणी नव्हता आणि आज पाणी आला तर लोकांना आनंद वाटून राहिला.
इकडे पण आहे दादा. सातत्याने आता पाहतोय की उष्णता, ऊन आणि आता पहिला पाऊस नागपूरमध्ये पडलेला आहे. काय कसं वाटत आहे? बरं वाटतंय?
बढिया वाटत आहे.
बढिया वाटत आहे. भजे आणि आता गरमागरम चहाचा बेत आता तुम्ही करणार आहे तर.
नाही, त्याच्यावर आपलं ध्यान नाही.
हा, तर आपण पाहिलंय की नागपुरात पहिल्या पावसाचं आगमन झालेलं आहे आणि या पावसामध्ये नागपूरकरांचा जो आनंद आपल्याला दिसतो आहे, भजे चहाच्या टपरीवर ते आलेले आहे.
हां.
नागपूरकरांनी बेत जो आहे तो सुरू केलेला आहे. नागपूरकरांच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य दिसत आहे. कुठेतरी उकाड्याने त्रस्त असणारे नागपूरकर आता त्यांना काहीसा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. आपण बघू शकतो की उष्णतेची लाट होती आणि उष्णतेच्या लाटेमुळे कुठेतरी नागरिक खूप त्रस्त झाले होते. अनेक नागरिकांचे बळी यामध्ये गेले आणि नागपूरकरांना ज्याची वाट होती, शेतकऱ्यांना ज्याची वाट होती, तो पहिला पाऊस जो आहे तो पडला आणि हा पाऊस सातत्याने राहो अशीच त्यांची इच्छा आहे आणि देवाचरणी त्यांची ते प्रार्थना करत आहे. सध्या तरी आता आपण पाहिलं की नागपूरकर अतिशय आनंदात आणि उत्साहात हा पहिला पाऊस जो आहे तो साजरा करत आहेत. या पावसाबाबतच्या, हवामानाबाबतच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत देत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी केडीकर, NavaRashtra, Nagpur.